बघा, दोन पुरुष आणि तीन महिला एक काम दहा दिवसात करतात. तेच काम तीन पुरुष आणि दोन महिला आठ दिवसात करतात. तर प्रश्न असा, दोन पुरुष आणि एक महिला तेच काम किती दिवसात पूर्ण करेल? प्रश्न सोडवायचा कसा लेकरांनो, लक्ष द्या. इथं पुरुष म्हणजे इंग्रजीमध्ये आपण त्याला मॅन म्हणतो आणि स्त्री स्त्रीला इंग्रजीमध्ये आपण वुमेन म्हणतो. लक्ष द्या, या पुरुषासाठी लेकरांनो यम, स्त्रीसाठी डब्ल्यू हे चलपद आपण वापरू. गणिताची मांडणी लक्षात घ्या. गणित म्हणते की दोन पुरुष तीन महिला काम दहा दिवसात करतात. दोन पुरुष म्हणजे दोन यम आणि तीन महिला म्हणजे तीन डब्ल्यू, याला कंस करा, काम किती दहा दिवसात करतात. इथं बराबर चिन्ह. दुसरी राशी मांडत असताना तीन पुरुष दोन महिला काम आठ दिवसात करतात, म्हणून तीन यम अधिक दोन डब्ल्यू इथं कंस काम आठ दिवसात करतात. लक्ष द्या, एक प्रकारचे हे दोन समीकरण, दोन राशी राशी तयार झाल्या. लक्ष द्या. आता लेकरांनो दोन यम अधिक तीन डब्ल्यू इथं गुणिला या दहा आणि आठला संक्षिप्त रूप द्यायचं, दोन्ही संख्या दोनच्या पाड्यात, म्हणून बे पंच असं जर केलं तर हा भाग पाच न जातो. इथं पाच मांडा, बराबर तीन यम अधिक दोन डब्ल्यू इथं बेचूक. लक्ष द्या, आता या कंसाबाहेर असलेले पाच, इथं कंसाबाहेर असलेले चार, कंसातील पदाला गुणिला आहे. हा गुणाकार करून घ्या. पाच दोन्ही दहा यम अधिक पाच तिरी पंधरा डब्ल्यू इथं बराबर चिन्ह चार तिरी बारा यम अधिक चार दोन्ही आठ डब्ल्यू. लक्ष द्या, आता या पंधरा डब्ल्यू कड आठ डब्ल्यू येताना वजा स्वरूपात, तर या बारा यम कडे जाताना दहा यम वजा स्वरूपात.
ही वजाबाकी सात डब्ल्यू, ही वजाबाकी काय तर दोन यम. आता लेकरांनो डब्ल्यू ला करा एकट, दोन यम कडे जाताना सात भागीला. आता या यम ला इकडं घ्या डब्ल्यू कडे, म्हणजे डब्ल्यू कडे येताना यम आता भागीला स्वरूपात, इथं बराबर चिन्ह दोन छेद सात. ही त्यांची पॉवर अर्थात कार्यक्षमता, कार्यक्षमतेचं गुणोत्तर आम्हाला मिळते. या स्त्रीचं दोन आणि यम म्हणजे माणसाचं सात. ही गोष्ट लक्षात ठेवा. कशासाठी हो तर उत्तराप्रत जाण्यासाठी. आता हे जे ते काम करत आहेत त्या कामाचे एकूण भाग किती, कामाचे लेकरांनो लक्ष द्या बरं का, कामाचे एकूण भाग किती हा प्रश्न मनाशी विचारा आणि त्याच्या उत्तरासाठी हे जे समीकरण कोणतंही एक, यातलं कोणतंही एक समीकरण घ्या, इथं मांडा. जसं की पूर्वीचं समीकरण, जसं दोन यम अधिक तीन डब्ल्यू समोर गुणीला पूर्वीचे दहा होते ते पूर्वीचे दहा मांडा, संक्षिप्त रूप देऊन आलेले पाच नव्हे, पूर्वीचे दहा इथं गुणीला मांडा. आणि या एम डब्ल्यूच्या ठिकाणी हे कार्यक्षमतेचं एम डब्ल्यूचं गुणोत्तर, जसं की दोन गुणीला एमचं गुणोत्तर सात आहे, गुणीला सात करा, अधिक चिन्ह तीन सोबत डब्ल्यू गुणीला डब्ल्यूचं गुणोत्तर दोन आहे, म्हणून गुणीला दोन कंस बंद समोर गुणीला दहा. आता सात दोन्ही चौदा, इथं अधिक चिन्ह तीन दोन्ही सहा कंस बंद गुणीला दहा. कंसातील ही बेरीज लेकरांनो किती तर चौदा आणि सहा वीस, कंसाबाहेर गुणीला दहा, म्हणजे हा गुणाकार करा, वीस गुणीला दहा, वीस दहा दोनशे भाग हे ते एकूण काम. काय हो हे ते एकूण काम. लक्ष द्या, हे दोनशे भाग असलेलं एकूण काम प्रश्न विचारला दोन पुरुष एक महिला किती दिवसात करतात. मग इथं आणखी एक प्रश्न, दोन पुरुष आणि एक महिला यांचं लेकरांनो लक्ष द्या, एका दिवसाचं काम किती हो सर, यांचं एका दिवसाचं काम किती हो हा प्रश्न मनाशी पुन्हा एकदा. म्हणून दोन पुरुष मांडणी दोन यम एक महिला एक डब्ल्यू अशी मांडणी, यांचं एका दिवसाचं काम किती, इथं बराबर प्रश्न चिन्ह दोन यम सोबत गुणीला म्हणजे दोन गुणीला यम ची पॉवर सात.
इथं अधिक चिन्ह एक डब्ल्यू सोबत गुणीला डब्ल्यू ची पॉवर दोन, लक्ष द्या. आता हे बराबर प्रश्नचिन्ह, सात दोन्ही चौदा अधिक बे एक बे समोर प्रश्नचिन्ह, चौदा दोन सोळा भाग हे उत्तर मिळते. हे त्यांचं दोन पुरुष एक महिला यांचं एका दिवसाचं काम, एका दिवसाचं हे काम आम्हाला प्राप्त झालं. आता एकूण कामाचे भाग दोनशे, त्याला हे सोळा भाग त्यांचं म्हणजे दोन पुरुष एक महिला यांचं एका दिवसाचं काम भागीला घ्या सोळा भाग आणि हा भाग द्या लेकरांनो, जसं की दोनशे आणि याला भागीला सोळा, एक न भाग द्या सोळा एक सोळा, उरले किती हो चार, हा शून्य आला खाली, लक्ष द्या. आता सोळ दोन्ही बत्तीस, इथं बत्तीस, उरले किती आठ. आता भाग जात नाही, इथं दशांश चिन्ह, इथं शून्य घ्या. आता भाग जातो सोळा पंच ऐंशी, निशेष भाग गेला कितीनं तर साडेबारानं, म्हणजे साडेबारा दिवस हे या प्रश्नाचं लेकरांनो डेफिनेट आन्सर. दोन पुरुष एक महिला ते काम साडेबारा दिवसात पूर्ण करतील हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. काळ काम वेग ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.